आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या घरात आपल्या सासुसासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो. माझ्या बहिणींनो, आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या घरातल्या सासुसासऱ्यांसकट घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. मान्य करतो तुझी सासू फटकळ आहे, हेही मान्य करतो तुझे सासरे फटकळ आहेत, पण ताई फक्त माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे जन्माते आईवडील असते आणि तेही स्वभावानं असेच फटकळ असते तर त्यांनाही तू असंच उचलून वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? तुमची अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. पण आम्ही सुद्धा आज आमच्या घरातल्या आमच्या त्याच सुनेला आमच्या जन्मदात्या मुलीचाच दर्जा दिलाय का? आता लेकरांचं काय घेऊन बसले बाबा, आईच दर रविवारी ब्युटी पार्लरला ये, काय गुड्डी कुंजारीची अपेक्षा करता. बरं आपल्यालाही बोलून काय करायचे, राग येतो तिला. ॲब्रो करते ॲब्रो, हे ॲब्रो काहून करता असावं? हे घरात घुसताना दरवाजाच्या फटीत अडकत्यात का माहेरा जाताना इष्टीच्या दरवाजात गुतत्यात? आज आमचा मुलगा जर आम्हाला उलटं फिरून बोलत असेल ना का तरी माझ्या बहिणींनो त्यांनाही तुम्हाला उलटं फिरून बोलताना नक्कीच ऐकलं असेल. आता काळ बदलला, आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आणि एवढीच बातमी आजोबाच्या 20 गावात फिरत राहिली की आज संध्याकाळी 9:45 वाजता गौतमी पाटील या ठिकाणी भेट द्यायला येणार आहे. खरंच सांगा महाराज, आपल्या आजोबाच्या 20 गावात एक तरी माणूस त्या गावात सापडेल का? आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. पप्प्यानं बायको गोरी पान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल महिला मंडळ त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात प्रपंच दुःखमूळ आहे, दुःख देणारा आहे. म्हणून तर याही पुढे जाऊन तुकोबारायांनी सांगितलंय संसाराच्या नावे घालून या, म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही संसाराला मुठमाती दिली. मग तुकोबाराय या पुण्यपावन साक्षात परमात्म्याचा अंश असणाऱ्या मातीमधून आम्हा अल्पज्ञानी साधकांच्या अंतकरणात या प्रमाणाआधारे एक प्रश्न असाही निर्माण होतो की तुम्ही म्हणताय प्रपंच दुःखमूळ आहे, तुम्ही म्हणताय प्रपंच दुःख देणार आहे, पण जेव्हा जेव्हा मी संतचरित्राचा अभ्यास करतो त्यावेळेस आम्हाला असं जाणवतं की तुमच्यासह आदी संतांनी या मृत्यूलोकात अवतार कार्य केल्यानंतर तुम्हीही तो प्रपंच केलेला आहे. मग हे बोलणं इथं उपरोधिक होत नाही का? लक्षात घ्या महाराज, याला उत्तर देताना तुकोबाराय शास्त्राचा आधार घेतात, कारण अध्यात्मशास्त्र आधारे या मृत्यूलोकात प्रपंचाचेही दोन प्रकार पडतात. प्रपंचाच्या मुळी असे दोन अंग, एक सकाम दूजा निष्काम. प्रपंचाचेही दोन प्रकार आहेत, एक म्हणजे सकाम प्रपंच आणि दुसरा म्हणजे निष्काम प्रपंच. सकाम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच, आणि निष्काम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थाविरहित केलेला कर्म किंवा केलेला प्रपंच. आपला प्रपंच, आपला पप्या, आपली बायको आणि आपल्या मुलांच्या पुढं जात नाही. म्हणून तर रेशन कार्ड सोडून आपलं नाव कुठंच आढळत. पण संतांनी केला, महापुरुषांनी केला, तो जगाचा प्रपंच होता म्हणून त्यांची नावं इतिहासात आहे. अहो प्रपंच केला दामाजी सेठनं म्हणून तर नामदेवरायांसारखा पुत्र घडवला. अहो प्रपंच केला माझे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईंनी म्हणून ते वेदांचा ज्ञाता असणारे ज्ञानोबाराय घडले मायबाप. अहो प्रपंच केला माझे खऱ्या अर्थानं कनकाई माऊल्यांनी बोल्लोबांनी म्हणून तर पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय घडले मायबाप. आणि प्रपंच केला मा साहेब जिजाऊ आणि शहाजीराजांनी म्हणून तर लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करणारे शिवराय घडले मायबाप. या महामातांनी, या महापुरुषांनी आपली लेकरं अशी घडवली ज्या लेकरांनी समाज घडवला. महिला मंडळ आपली लेकरं, आपली लेकरं. आता लेकरांचं काय घेऊन बसले बाबा. आईच दर रविवारी ब्युटी पार्लरला ये, काय गुड्डी कुंजारीची अपेक्षा करता. बरं आपल्यालाही बोलून काय करायचे, राग येतो तिला. ॲब्रो करते, ॲब्रो. हे ॲब्रो काहून करता असावं? हे घरात घुसताना दरवाजाच्या फटीत अडकत्यात का माहेरा जाताना इष्टीच्या दरवाजात गुतत्यात? पण आईच दर रविवारी जर पार्लरला असेल तर गुड्डी कुंजारीच्या पेक्षा काय करता? बरं एखाद ताई म्हटली व्यासपीठावर महाराज असं का बोलले, यावर उद्या मी गेल्यावर चर्चा नको, पुरावा म्हणून एकच करा, पुरावा लगेच देऊन जातो. येतं वडील जे जे करती तया नाम. आज आमचा मुलगा जर आम्हाला उलटं फिरून बोलत असेल ना, का तरी माझ्या बहिणींनो त्यांनाही तुम्हाला उलटं फिरून बोलताना नक्कीच ऐकलं असेल. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या भावासारखा आहे आणि भाऊ म्हणून या व्यासपीठावरून 10 मिनिटांसाठी विषयांतर करतो. कानाचे पडदे उघडे ठेवून ऐकावं ही मात्र या भावाची प्रांजळ अपेक्षा आहे. कारण वैदिक काळापासूनचा जर आपण अभ्यास केला ना तर वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. पण महाराज आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून तर गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भात जेव्हा शुभाराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचे? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजूबदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. जाऊ द्या महिला वर्ग, तुमचा मुलगा म्हणून एक प्रश्न विचारतो, तुम्हाला असं वाटत नाही का हो? या पुण्यपावन मातीत आपण आहोत, मग आपल्याही पोटी उद्याचे शिवराय जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे शंभूराज जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची रमाई जिजाऊ जन्माला आली पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची सीता मीरा जन्माला आली पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची रुक्मिणी जन्माला आली पाहिजे.
तुम्ही तर गपच झाले बुवा. फॅरन लवलीचा जमाना आलाय बाबा. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चालू आहे. समस्त ज्येष्ठ मंडळींच्या खऱ्या अर्थानं आशीर्वादानं तरुण वर्गाने एवढं गोड अत्यंत सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि आज योगायोग आहे बाबा, कारण आज गौतमी पाटील इकडं धाराशिव पट्ट्यात आहे आणि तिला जाताना बातमी कळाली तेवढा सुंदर सोहळा चालला आहे आणि संध्याकाळी 9 ते 11चं कीर्तन आहे. मग आपण 9:45 जाता भेट द्यायला जाऊ. आणि एवढीच बातमी आजोबाच्या 20 गावात फिरत राहिली की आज संध्याकाळी 9:45 वाजता गौतमी पाटील या ठिकाणी भेट द्यायला येणार आहे. खरंच सांगा महाराज, आपल्या आजोबाच्या 20 गावात एक तरी माणूस त्या गावात सापडेल का? सगळे कुठं असतील? सगळे कुठं असतील? आता जर पाऊस असता तरी सगळे कुठं? कोण नाही नाही सगळे इथंच येणार. कोण सायकलवर, कोण मोटरसायकलवर, कोण पिकअपमध्ये, कोण ट्रॅक्टरमध्ये, कोण आयशरमध्ये, काहीच नाही सापडलं, काही जीसीपीच्या फणीवर. पण सगळे कुठं? पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, मी तुमच्या भावासारखा आहे. ज्यावेळी याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, मीरा म्हटलं जातं, मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं. तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग एखादी ताई म्हणेल, महाराज तुम्ही जर असं म्हणताय मग रूपाच्या सौंदर्यतेला काहीच किंमत नाही का? असंही मला म्हणायचं नाही, सोपं करून सांगतो. आता दादा 2 वर्षापूर्वी बाबा लॉकडाऊन झालं होतं. तर लॉकडाऊनमध्ये पप्प्यानं 3 वेळा पोलीस स्टेशन केलं, पण घरी गोरीपान बायको आणली. पप्प्यानं बायको गोरीपान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल, महिला मंडळ त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? काय झालंय तुमचा घरात यांच्यावर जेवढा आवाज आहे ना तेवढा आवाज आता सभामंडपात राहिला नाही. म्हणून कोणी येऊन तुमच्या देव देश धर्मावर टीका करून जात आहे. ज्या दिवशी तुमच्या घरात तुमचा जेवढा आवाज आहे तेवढा संप्रदायात तुमचा आवाज वाढेल, त्या दिवशी तुमच्या देव देश धर्माकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. म्हणून बोलत बोलत चला. मग मला सांगा, आता खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर मुलगी गोरीपान आहे पण स्वभाव चांगला नाही, ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखादी रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं जर अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतो माझ्या बहिणींनो, याचा मात्र विचार करायला हवा. म्हणून या सप्ताहाच्या निमित्तानं आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करते कशी आणि आपल्या घरात आपल्या सासुसासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो. माझ्या बहिणींनो, आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या घरातल्या सासुसासऱ्यांसकट घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, भगवंताच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल. आता काही दिवसापूर्वी मराठवाड्यात एका ताईनं विचारलं होतं, महाराज काय सांगता हो सासुसासऱ्यांची सेवा करा, माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात टाकून बोलते, आणि सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले का म्हणतात काय चालले बाळा, बरी आहेस ना बाळा, तब्येत कशी बाळा, मी म्हणून तिला सांभाळलं, तिचं ऐकू नको बाळा. पण मी एकदा कपाशीकडे गेले की माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सेटवर ते सासूबाई शेजारी बसले का दिवसभर ते माझ्याच नावानं टाहो फोडत राहतात. म्हणून महाराज शेवटी कंटाळून मी या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलंय. तुम्हीच सांगा मी काय चूक केली. म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो, तुझी सासू फटकळ आहे, हेही मान्य करतो, तुझे सासरे फटकळ आहेत, पण ताई फक्त माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे जन्माते आईवडील असते आणि तेही स्वभावानं असेच फटकळ असते तर त्यांनाही तू असंच उचलून वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? त्यानंतर त्या ताईकडं उत्तर नव्हतं, पण त्या क्षणी माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र मला मिळालं होतं. माझ्या बहिणींनो, माझं kirtan पटलं नाही, हरकत नाही, मरेपर्यंत बोलू नका, पण आज तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पायावर डोकं टेकून विनंती करतो. खऱ्या अर्थानं तुम्हाला भाऊ आहे ना, असं होऊ नये महिला मंडळ, पण आज इथून तुम्ही घरी जाताना जर तुमच्या भाऊजाईने तुम्हाला फोन करून सांगितलं की आजपासून मी तुमच्या आईला म्हणजे सासूला सांभाळणार नाही, तुम्ही तिची सोय करा, खरं सांगा महिला मंडळ, तुम्ही यांना झोपू द्याल आज रात्रभर? ओ तिने मला लहानाचं मोठं केलंय, ओ तिने मला कष्टानं वाढवलंय, जाता का आणता? त्यालाही बिचारायला तीन देवाला नवस करून मिळाली, निघाला रातच्या 3:30ला, आली उद्याच्या कीर्तनाला या सासूबाई इथं. पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, हिनं दुसऱ्याच्या बांधावर 40 रुपयानं मजुरी करून तुमचा नवरा घडवला आहे, आणि ज्यानं दुसऱ्याच्या शेतामध्ये सालं घालून, कारण बदललेलं तेर तुम्ही आज पाहताय हो, पण थोडंसं 20-25 वर्ष मागं गेलात ना, इथं बसलेली जुनी पिढी आज अशी आहे कारण दुसऱ्याच्या शेतामध्ये आपलं अख्खं जीवन सालं घालण्यात घालतलं आहे, आणि इथं एक पिढी अशी आहे ज्याने दुसऱ्याच्या विहिरी खाण्यात आपलं जीवन घातलं आहे. खऱ्या अर्थानं तेव्हा तुमचा नवरा शिकला आहे आणि तुमचं सासर घडलं आहे, मग ते सासरे तुमचे आईवडील होऊ शकत नाहीत का, याचा मात्र विचार करा. कारण ज्या दिवशी तुम्ही तुमच्या सासऱ्यांमध्ये तुमचे आईवडील पाहाल त्या दिवशी तुमच्या घराचा स्वर्ग, देहाचं मंदिर, आणि त्या मंदिरामध्ये गोरोबा काका विराजमान होतील तेव्हा तुमच्या प्रपंचातला परमार्थ साजरा होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. आता सुनबाईला बोलल्यामुळं सासूबाईंचे चेहरे खुलले, पण सासू नावाचा प्राणी एवढा सोपा, आणि तेरची सासू ब ब ब ब ब तिच्या पप्प्याचं लग्न झालं, तिने निम्म्या गावात भांडणं लावून दिली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र.
आता कोरोनाच्या आधी गावात आलेल्या सगळ्या सुना तिला सांगत, थांब बाई तू 6 महिने, ती तुझीच नक्षत्र बदलीन तेव्हाच तू जागे वैशी. आता आपल्याच गावातली सासू होती, ती म्हणली सुनबाई बाहेर नको पडू, 3-4 दिवसापासून थंडी वाढली, आधीच तिकडे युक्रेनचं युद्ध चाललंय, तिकडं फिलिपाईनचं युद्ध चाललंय, आधीच तुला डोकं नाही, डोक्यात मेंदू नाही, आणि तिकडला एखादा बॉम्ब पडला तर काहीच राहायचं नाही. आपला सप्ताह चाललाय, पोळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे, तू डाळ वाटून घे, मी जरा शेतात जाऊन येते. आपल्याच गावातली सासू होती, गेली शेतात, आली 20 मिनिटांनी. तिने फक्त घरात डोकून पाहिलं बुवा, सुनबाई दिसाना, डाळीचं तपेलही दिसाना, ती घरात नाही घुसली, आपल्याच गावातली होती ती. ती परत नेम्या वस्तीवर फिरून आली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र. 20 मिनिटात डाळ वाटली, आली घरी. गुणाची ग माझी सुनबाई, गुणाची गुणाची. पप्यानं त्रास काढला पण वाया नाही गेला. पण सुनबाई तिला ठेवली कुठं? तशी सुनबाई म्हणली, हाय का सासूबाई, मला वाटलं तुम्ही हुशार असाल, तुम्ही म्हणले डाळ वाटून ये, आता या सगळ्या वस्तीवर डाळ वाटून आले, आता कुठं घरात डाळ राहते वय, तेव्हा तुम्ही जाग्यावर आले. बरं तुम्ही सोप्या नाहीत ना. माझं बोलणं आज इथं बसलेल्या एखाद्या सासूबाईला जर खरंच वाईट वाटलं असेल, मुलगा म्हणून एक प्रश्न तुम्हाला विचारून जातो. तुमची अपेक्षा आहे ना, तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं, पप्प्याचं लग्न करायचंय ना का आमच्या टोळीत पाठवायचं आहे? मग आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. मागच्यांच्या डोक्यात वेगळं चाललंय. आत्या म्हटलं पाहिजे, आत्या आत्या आत्या. आता आत्या आता आणि काळजात बसली म्हणजे आई झाली. मग जर तुमची अपेक्षा तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे, तर इथं बसलेल्या प्रत्येक सासूबाईनं आणि ऐकणाऱ्या प्रत्येक सासूबाईनं आपल्या काळजावर हात ठेवून काकांची शपथ घेऊन स्वतःच्या अंतकरणाला आज एक प्रश्न विचारून जा. तुमची अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. पण आम्ही सुद्धा आज आमच्या घरातल्या आमच्या त्याच सुनेला आमच्या जन्मदात्या मुलीचाच दर्जा दिलाय का? आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही तर आपण लाटणं पळपट घेऊन तिला गोल चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकून चपातीचा नकाशा चुकला तर आम्ही तिच्या आईवडिलांचा उद्धार करतो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून जर एखादी चूक झाली तर गावाला तमाशा नको म्हणून घराचा दरवाजा आतून बंद करून असेल तो विषय आपण चार भिंतीच्या आत मिटवतो. पण सुनेकून जर एखादी चूक झाली तर आपण शेजारच्या घरी जाऊन तिच्या नामाचा गजर गातो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? माझ्या बहिणींनो, स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याची जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे तुमच्या घराची दोन दारं आहे. ज्या घरात सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे या मृत्यूलोकातील स्वर्ग आहे. आणि ज्या घरात सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे या लोकातील नरक आहे. महाराज, मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे. रोज कमीत कमी 5 ते 10 केस उघड्या डोळ्यांनी पाहतोय. अवघ्या 5-5, 6-6 वर्षाची लेकरं येतो, पण दरवाजात आज एक एक तास उभी राहतात. का? माझ्या आईकडे गेलो तर माझ्या आजीला राग येतोय, आणि मी जर आजीच्या मांडीवर जाऊन बसलो तर माझ्या मम्मीला राग येतोय. कारण 3 महिन्यापूर्वी दोघींमध्ये घरात काहीतरी वाद झाला, भांडण झाला, म्हणून घरात आई आणि आजी एकमेकींशी बोलत नाही. महाराष्ट्रातल्या 6 वर्षाच्या लेकराची आज वास्तवात विस्तवासारखी अवस्था असेल तर तुम्हीच उत्तर द्या, इथं उभं राहून मी कोणतं मोक्ष अध्यात्म सांगायचं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्या बहिणीन, तुमच्या घरातला हा करता माणूस आपल्या शेतामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये राब राब राबतोय. अरे 2 वर्षापूर्वी कोरोना आला ना, त्या कोरोनाच्या काळात काढलेलं कर्ज फेडायचं कसं या विवेंचने त्याला 2 वर्ष झोप लागली नाही. अरे मला जर कोरोनामुळं काही झालं तर माझं कुटुंब रस्त्यावर येईल, माझी लेकरं रस्त्यावर येतील, म्हणून 1.5 वर्ष तो एकही दिवस सुखानं झोपला नाही. पण त्यानं तुम्हाला आजपर्यंत कधी बोलून दाखवलंही नाही आणि मरेपर्यंत काही तुम्हाला बोलून दाखवणारही नाही. पण तोच बिचारा दिवसभराच्या सगळ्या कामाचा व्याप सांभाळून दमून भागून जेव्हा समाधानासाठी घरी येतो ना, आणि तो जर आईच्या जवळ जाऊन बसला तर बायको आपल्या मैत्रिणींना फोन करून सांगते, आमचे हे तसे चांगले आहेत पण जरा आईचे गुलाम आहेत. आणि तोच बिचारा राब राब राबून संध्याकाळी घरी आला आणि तो जर खऱ्या अर्थानं बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजाऱ्या पाजाऱ्यांना जाऊन सांगते, दुसऱ्याच्या बांधावर मोलमजुरी करून मी याला वाढवलं, पण काल बायको नाही तर बायकोच्या पदराखाली गेला. शेवटी तुमच्या रोजच्या दोघींच्या भांडणाला कंटाळून तो म्हणतो, आईचाही पदर नको, बायकोचाही पदर नको, दोस्ती अपनी जिंदगी हे, चला कट्ट्यावर. आता संध्याकाळी 11:30च्या पुढं कट्ट्यावरचे मॉडेल काय सोपे राहतात का सर? निमे 90 हाणेल, घे चमचा भर, घे चमचा भर, सभी दुखो की एक ही दवा, घे चमचा भर. त्यानं घेतली चमचा भर, तो आला डुलत घरी. चूक त्या मुलाची आहे, चूक त्या मुलाची आहे. तुमच्या घरातलं वातावरण जर सात्विक असेल तर पुढच्या 7 पिढ्या घडतील, पण घरातलं वातावरण जर सात्विक नसेल पुढच्या 7 पिढ्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. सोपं करून सांगतो महाराज, आपल्याकडं महत्त्वाचं पीक कोणतं? सोयाबीन. आता आपल्याकडे पेरणी होते का लागवड होते? पेरणी होते. आपण सोयाबीन पेरलं, पण अवकाळी पावसामुळं त्याचा कोंब वरती आला पण त्याचं मूळ सडलं. तर तुम्ही कितीही महागडी खतं घाला आणि कितीही महागड्या फवारण्या घेतल्या, ते बीज अंकुरेल का? फुटवा धरेल का? वाढेल का? फुलोरा येईल का? शेंग तयार होईल का? सोयाबीन मिळेल का? का त्याचं काय सडलंय? पुरुष मंडळी काय सडलंय? काय सडलंय? महिला मंडळ काय सडलंय? मुख्य जन्माला याल बरं. काय सडलंय? मूळ. मग जर त्याचं मूळ सडलं असेल, आम्ही कितीही प्रयत्न केला, आपला प्रपंच बहरेल का? फुलेल का? तो आनंद देईल का? तो सुद्धा दुःखदायकच असेल.